नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही आदिवासी विभाग भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की करंट अफेअर्सचे असेल, जे की टी सी एस पॅटर्ननुसार असेल. तर चला वेळ न वाया घालवता चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, मणिपूरमध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या घटनेचे अनुच्छेदानुसार राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली? मणिपूरमध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या राज कोणत्या घटनेच्या अनुच्छेदानुसार राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली? मित्रांनो, मी दोन तीन सेकंद थांबेन, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात. तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, अनुच्छेद तीनशे छप्पन यानुसार राष्ट्रपती राजवट लावण्यात आली आहे मणिपूरमध्ये, जे की अकराव्यांदा ही राष्ट्रपती राजवट लावण्यात आलेली आहे. मित्र, पुढचा प्रश्न, बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात आयोजित पश्चिम विभागीय परिषदेचे सत्तावीसवे बैठकीचे अध्यक्ष कोणी भूषविले? बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात आयोजित पश्चिम विभागीय परिषदेचे सत्तावीसवे बैठकीचे अध्यक्ष कोणी भूषवले? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, अमित शहा. लक्षात ठेवा मित्रांनो, ही पश्चिम विभागात पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, दिल्ली विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये भाजपाने किती जागावर विजय मिळवला? दिल्ली विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये भाजपाने किती जागावर विजय मिळवला? तर हे रिसेंटमध्येच इलेक्शन झालेले आहे दिल्लीचे, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्येच. तर भाजपाला विजय मिळाला आहे. ऑप्शन याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अठ्ठेचाळीस सीट अनुसार. पुढचा प्रश्न, तेलंगणा सरकारने जाहीर केलेल्या दोन हजार पंचवीसच्या जातीय जनगणनेनुसार राज्यातील सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या गटाची आहे? तेलंगणा सरकारने जाहीर केलेल्या दोन हजार पंचवीसच्या जातीय जनगणनेनुसार राज्यातील सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या गटाची आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इतर मागासवर्गीय ओ बी सी. पुढचा प्रश्न, अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले आहे होते? अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले होते? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, दिल्ली. आणि याचे अध्यक्ष होते डॉक्टर तारा भावळकर. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये प्रवासी भारतीय दिवस कोठे सा साजरा करण्यात आला? दोन हजार पंचवीसमध्ये प्रवासी भारतीय दिवस कोठे साजरा करण्यात आला? हे दिवस दर दोन वर्षाला साजरा करण्यात येतो, त्याच्यामुळे हे थोडंसं महत्त्वाचे असेल, जे की यंदा दोन हजार पंचवीसमध्ये साजर करण्यात आले आहे. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, भुवनेश्वर, ओडिसा. पुढचा प्रश्न, ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलं होतं? ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला होता? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, भारत मंडपम, नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले होते? भारतातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये नीती आयोगाचे सी ई ओ म्हणून बी व्ही आर सुब्रमण्यम यांचा कार्यकाळ किती काळासाठी वाढविण्यात आला? मित्रांनो, हे महत्त्वाचा प्रश्न आहे, नीती आयोगासंबंधित आहे, जे की विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. तर प्रश्न असा आहे, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये नीती आयोगाचे सी ई ओ म्हणून बी व्ही आर सुब्रमण्यम यांचा कार्यकाळ किती काळासाठी वाढविण्यात आला? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, एक वर्षासाठी. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचे प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण आहे होते? दोन हजार पंचवीसचे प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते?
तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, प्रबोवो सुबियांतो. हे इंडोनेशियाचे आहे. प्रमुख पाहुणे म्हणून आपले तर प्रजासत्ताक दिनानिमित्त आले होते. पुढचा प्रश्न, घाऊक किंमत निर्देशांक डब्ल्यू पी आयचे आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी आणि उत्पादक किंमत निर्देशांक पी पी आय लागू करण्यासाठी स्थापन करण्यात आलेले अठरा सदस्यीय पॅनलचे नेतृत्व कोण करणार आहे? घाऊक किंमत निर्देशांक डब्ल्यू पी आयचे आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी आणि उत्पादक किंमत निर्देशांक पी पी आय लागू करण्यासाठी स्थापन करण्यात आलेले अठरा सदस्यीय पॅनलचे नेतृत्व कोण करणार आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रमेश चंद. पुढचा प्रश्न, रेखा गुप्ता यांनी दिल्ली मुख्यमंत्री पदाची शपथ कधी घेतली? रेखा गुप्ता यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ कधी घेतली? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. हे दिल्लीचे फोर्थ फिमेल सी एम आहे आणि पदानुसार बघितलं तर हे नववे सी एम आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले काचेचे पूल कोठे उभारण्यात आलं आहे? भारतातील पहिला काचेचा पूल कोठे उभारण्यात आले आहे? काचेचा पूल जे की ग्लासचा पूल असेल की जे टुरिस्ट लोकांना आकर्षित करतो, जे की कन्सेप्ट आहे चायनामध्ये हे उभारण्यात आलं होतं पहिले, तर भारतात हे कुठे आहे सद उभारण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, कन्याकुमारी, तमिळनाडू. पुढचा प्रश्न, देशाचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त सी ई सी कोण कोण झाले? हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. बघा मित्रांनो, देशाचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त कोण झाले? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, ज्ञानेश कुमार. पुढचा प्रश्न, World Economic Forum W E F दोन हजार पंचवीसची पंचावन्नवी वार्षिक बैठक कोठे आयोजित करण्यात आली? World Economic Forum W E F दोन हजार पंचवीसची पंचावन्नवी वार्षिक बैठक कोठे आयोजित करण्यात आली? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दावोस, स्वित्झर्लंड. पुढचा प्रश्न. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.